काल सहा झाल्या, आजची सातवी सभा आहे. पवार साहेबांनी विडा उचलला आहे का या महाराष्ट्रात कष्टकरी, गोरगरीब, शेतकरी आणि बेरोजगार युवकांचं सरकार आलं पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामुळे हे जे गद्दार आहे, या गद्दारांना मातीत गाडण्याची वेळ आता आलेली आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही तुतारीच्या सोबत आहे का? आहे का? शाबाश. आमच्या नेत्यातला आणि त्या दाढीवाल्यातला फरक आहे का या पुण्यामध्ये मेट्रोचं उद्घाटन होतं तर दाढीवाला पाऊस आला म्हणून तिथून मेट्रोचं उद्घाटन कॅन्सल करते आणि आमचे साहेब भर पावसात सभा घेतात आणि जिंकून आणतात. ह्या दोन नेत्यामधला फरक समजून घ्या. आणि हे जे मलिंदा गँग आहे, जे फरक एवढा आहे दोन लोकांमध्ये, हे निवडणूक सध्या निष्ठावंत वर्सेस गद्दार या दोघांमध्ये भिडलेली आहे. कोण साहेबांच्या सोबत राहिले? साहेबांची इच्छा असती तर स्वतःच्या मुलीले मंत्रीपद दिलं असतं, पण यांना आमदारकीपासून तर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत नेलं. अजून काय पाहिजे? हा, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी ऑटो रिक्षा चालकापासून तर यांना महाराष्ट्राच्या मंत्रिपदापर्यंत नेलं आणि हे सुरत मार्गे गुवाहाटी उठून पळाले, 50 खोके एकदम ओके. आणि एवढा मलिदा यायनं खाल्ला, एवढा मलिदा खाल्ला का हे डकार द्यायला सुद्धा साले तयार नाही. आता तर मला कोणतरी सांगे का यायनं भ्रष्टाचाराची हद केली म्हणे, या महानगरपालिकेत पिंपरी चिंचवडमध्ये कुत्र्याच्या नसबंदीत सुद्धा पैसे खाल्ले म्हणे यायनं. असं सांगणाऱ्यानं मला सांगितलं. म्हणजे भ्रष्टाचार कुठं कराव? आणि तुम्हाला सांगतो, यांनी भ्रष्टाचार करण्यात जागोजागी भ्रष्टाचार केला. आता तुम्ही 2 महिन्याच्या अगोदर पाहिलं असाल का छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे 8 महिन्याच्या अगोदर उभा केलेला पुतळा यांच्याच काळात पडला. यांनी पैसे खाण्याच्या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा सुद्धा सोडला नाही, जी महाराष्ट्राची शान आणि अस्मिता आहे. प्रत्येकाच्या काळजाचा विषय छत्रपती शिवाजी महाराज आहे. या महाराष्ट्रातली जनता या मलिदा गँगना सोडणार नाही आणि यांना येणाऱ्या 20 तारखेला यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. आणि पवार साहेबांनी जो विडा उचलला आहे, ज्या उमेदवारावर विश्वास टाकला आहे, असे इथं 3 उमेदवार आपल्या तुतारीचे आज या पिंपरी चिंचवड मतदारसंघातल्या 3 जागी भोसरीमध्ये अजित गव्हाणे साहेब उभे आहेत, बरोबर आहे का? हो. त्याच्यानंतर चिंचवडमधून राहुल कलाटे साहेब उभे आहेत आणि त्याच्यानंतर पिंपरीमधून सुलक्षणा शिलवंत मॅडम उभे आहेत. आणि हे तिन्ही उमेदवार निष्ठावंत उमेदवार आहे. यांना वाटलं असतं तर त्यांच्यासोबत जाऊ शकले असते आणि सत्तेत राहून मलिदा खाऊ शकले असते, पण त्यांनी साहेबांसोबत राहण्याची इच्छा व्यक्त केली आणि आज साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली, पण त्यांची उमेदवारी जिंकून आणण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, आता इथचे प्रोजेक्ट गुजरातले चालले आणि कारण देते का इथचे प्रोजेक्ट गुजरातले जाण्याचं ट्रॅफिक प्रचंड आहे. आता ट्रॅफिक प्रचंड आहे तर नितीन गडकरी साहेबाचं लक्ष नाही का? त्याला दिसून नाही राहिलं का? बंद्या भारतात उड्डाणपूल बांधणं चालू आहे, इथं उभे केले असते पुन्हा, इथची ट्रॅफिकची समस्या सोडवली असती. त्याच्याच हातात आहे सगळं. म्हणून आणि 2014 एक स्कीम लॉन्च केली होती, 100 स्मार्ट सिटी, चुलीत गेली ते 100 स्मार्ट सिटी हाय का? आता बीजेपी वाले स्मार्ट सिटीचा विषय घेत नाही, सगळ्या योजना ढोबरीला लागल्या त्याच्या. अरे एक तुम्हाला 100 स्मार्ट सिटी जाऊ द्या चुलीत, आम्हाला एक पायलट प्रोजेक्ट दाखवला असता का याला स्मार्ट म्हणते, पण एकही स्मार्ट सिटी यानं उभी केली नाही आणि पुन्हा हे स्मार्ट सिटीची गोष्ट करत नाही. गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी आणि बेरोजगार युवकांना न्याय द्यायचा असेल तर पवार साहेबांची साथ द्या आणि या तिन्ही उमेदवारांना तुतारी या चिन्हावरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, एवढीच विनंती मी तुम्हाला करतो आणि थांबतो. ठीक आहे, भ्रष्टाचारी आणि या मलिदा गँगवाल्यांना इथंच थांबवायला पाहिजे आणि गद्दारांना गाडण्याची वेळ पाहिजे. हे एवढे खतरनाक गद्दार आहे का यांनी पक्ष चोरून दिला, यांनी चिन्ह चोरून दिलं, ते घड्याळ आता बंद पडली, लोकसभेतच बंद पडली. त्यांना कळलं 10 वाजून 10 मिनिट झाले आहे, आता त्या घड्याळीचा लिलाव पवार साहेब काही दिवसात लावणार आहे. आणि यांनी शिवसेनेचं चिन्हही नेलं, शिवसेनाही नेली, नावही नेलं. बरं झालं का आडनाव नाही मागितलं, नाही तर एकनाथ ठाकरे झालं असतं. झालं नसतं का? मोठा बेकार विषय आहे मग. ठीक आहे, म्हणून हे लक्षात घ्या, मला का म्हणायचं आहे, तुम्हाला निष्ठावंतांच्या सोबत राहायचं आहे का गद्दारांच्या सोबत राहायचं आहे? विजय तुम्हीच आणू शकता, याची जबाबदारी तुम्हीच घ्या. आणि येणाऱ्या 23 तारखेला या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार बनणार म्हणजे बनणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि ही गर्दी पाहून विरोधकांच्या छातकाला धडकी बसली असेल तर आता आपली काही खैर नाही, आजच सरकार आपलं पडलं. एवढं बोलतो आणि थांबतो. जोऱ्यानं हात वरत करा, सगळ्यांनी हात वरत करा. राम कृष्ण हरी, जोऱ्यानं राम कृष्ण हरी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. धन्यवाद.